हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील ज्येष्ठ नेते हनुमंता पाटील खेमनर यांचं वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यांचा अंत्यविधी आज सोमवारी पाच फेब्रुवारीला धुपेश्वर तीरावर पार पडलाय. स्वर्गीय भाऊसाहेब संतुजी थोरात यांच्या कार्यकाळामध्ये साकूर पठार भागासाठी हनुमंता पाटील खेमनर आणि बाजीराव पाटील खेमनर ही जोडी कार्यरत झाली. अनेक वर्षे या दोन ज्येष्ठ नेत्यांनी साकूर पठार भागाचा कारभार चालवला. तर साकूर गाव हे कोणाला माहीत नव्हतं. आज देखील साकूर गावाकडे पठार भाग म्हणून पाहिला जातो. तर पठार भागासाठी लाभलेल्या या जोडीला स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी साथ दिली आणि साकूर गावचा विकास सुरू झाला. त्यानंतर गावचा कारभार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर हे पाहायला लागले. त्यावेळी राज्यामध्ये प्रथमच आदर्श सरपंच पुरस्कार शंकरराव पाटील खेमनर यांनी मिळवला. त्यावेळी त्यांना स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांची मोलाची साथ मिळाली. तर हनुमंता पाटील खेमनर आणि बाजीराव पाटील खेमनर यांच्यानंतर साकूर पठार भागाचा कारभार शंकरराव पाटील खेमनर आणि स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांच्याकडे सोपवला गेला. स्वर्गीय हनुमंता पाटील खेमनर यांच्यासारखं पुढच्या पिढीनं काम करावं आणि हीच खरी हनुमंता पाटील यांना श्रद्धांजली असेल, असं राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
हनुमंता पाटील खेमनर यांचं दुःखद निधन झालं. म्हणजे कालच त्यांचा त्यांनी अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण करून एकोणनव्वदाव्या वर्षामध्ये पदार्पण केलं होतं. हनुमंता पाटील खेमनर म्हटलं की आपल्याला साकूरची काही जी नावं आहेत, जी तालुक्याला माहिती आहेत, जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामध्ये माननीय बाजीराव पाटील खेमनर आणि हनुमंता पाटील खेमनर ही जोडी सर्वांना माहिती आहे. एक वेळ साकूरची होती की जिथे नेतृत्वाची गरज होती, त्यावेळेसच ही जोडी माननीय बाजीराव पाटलांची आणि हनुमंता पाटलांची साकूरला अत्यंत उमेदीच्या काळामध्ये त्यांनी इथल्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये भाग घेण्यास सुरुवात केली.
तीर्थरूप भाऊसाहेबांचं नेतृत्व त्यांना तालुका पातळीला, जिल्हा पातळीला मिळालं आणि त्यांनी साकूर आणि परिसराकरता काम करण्यास सुरुवात केली आणि एक संपूर्णपणे या विभागामध्ये विशेषतः साकूरमध्ये विकासाच्या कामाला खूप मोठी गती ही दोघांच्या नेतृत्वामध्ये दिली गेली. एक शिस्त त्या कालखंडामध्ये ज्या अडचणी होत्या, समाजामध्ये बरेच प्रश्न निर्माण झालेले होते, ते दूर करण्याचं काम सुद्धा या दोघांनी केलं. त्यामध्ये हनुमंता पाटलांचा सुद्धा अत्यंत मोलाचा वाटा कायम राहिला. आज आपण साकूर विकसित झालेलं असं पाहतो, म्हणजे पठार भागामधलं हे गाव शहरापासून दूर असलेलं, परंतु साकूरमध्ये आल्यानंतर असं वाटून जातं की किती विकसित अशा पद्धतीचं हे सुंदर गाव आहे. इथली बाजारपेठ किती सक्षम चांगल्या पद्धतीने उभी आहे, शांतता सुव्यवस्थेचं वातावरण कशा पद्धतीनं आहे, संस्था कशा सुंदर पद्धतीनं चाललेल्या आहेत, शिक्षण संस्था कशा चांगल्या चालल्या आहेत, यामध्ये खूप मोठा हा माननीय हनुमंता पाटील खेमनर यांचा सुद्धा वाटा आहे. पुढच्या कालखंडामध्ये एक जोडी त्यांच्याच नेतृत्वात अशोकराव स्वर्गीय अशोकराव खेमनर, अशोक खेमनर आणि आमचे शंकरराव खेमनर ही जोडी पुढे आली आणि ते काम आणखी पुढे नेण्याचं काम हे करत राहिले. आणि हे संपूर्ण पाहतो आपण की सगळ्यात आज आदर्श गाव म्हणून या गावाचा उल्लेख केला जातो. याला कारण ज्या पद्धतीनं हे गाव आपली वाटचाल करत आहे, सर्व क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत आहे, हा परिसर चांगल्या पद्धतीचं काम करत आहे, यामध्ये ही सगळी परंपरा खूप मोठं योगदान या परंपरेचं आहे असं जर म्हटलं तरी वावगं ठरत. आज शंकर पाटील खेमनर हे बाजार समितीचे सभापती आहेत. आदर्श सरपंच म्हणून महाराष्ट्रामध्ये लौकिक त्यांनी मिळवलेला आहे. आणि हे हे सुद्धा कारण म्हणजे जे संस्कार आहे, जी चाल ही आपल्या वडीलधाऱ्यांनी दिली ती पुढे नेण्याचं काम करतायत. तालुक्यामध्ये सुद्धा बाजार समिती सुंदर पद्धतीनं सांभाळलेली आणि महाराष्ट्रामध्ये पारितोषिक मिळवणारी बाजार समिती हा उल्लेख ज्यांच्या नेतृत्वामुळे आज होतो आहे, त्यामध्ये शंकर पाटलांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. शेवटी आयुष्याच्या काही मर्यादा असतात, नियतीच्या काही मर्यादा असतात, पुढची पुढच्या पिढ्या सरकत राहत असतात, परंतु जे आदर्श असतं, जे चांगलं असतं, ते पुढे नेण्यामध्ये समाजाचा विकास होत असतो हे नाकारता येणार नाही. आम्हाला आनंद याचा की पुढची पिढी सुद्धा त्या पद्धतीनं पुढे नेते आहे याचा आपल्या सगळ्यांना निश्चित चांगलं वाटत असतं. परंतु यामध्ये आशीर्वाद देणारे हनुमंता पाटील खेमनर यांचं जाणं एक पोकळी निर्माण करून देणारं आहे हे नाकारता येणार नाही. वडीलधारा किती वयाचा झाला तरी घरामध्ये असणं, गावामध्ये असणं, त्याचे आशीर्वाद असणं, मार्गदर्शन असणं हे अत्यंत महत्वाचं असतं.
ही पोकळी आज निर्माण झालेली दिसते आहे. आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्यांना हे आदर्श घेऊन पुढे चालण्याचं काम करावं लागेल. हीच खरी श्रद्धांजली माननीय हनुमंता पाटील यांना ठरणार आहे. मी हनुमंता पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आदरणीय श्री शंकरराव पाटील खेमनर, सभापती, संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती यांचे वडील यांच्या अंत्यविधीसाठी प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र विधिमंडळ पक्षाचे नेते, काँग्रेस पक्षाचे नेते, माजी महसूल मंत्री परमश्रद्धेय आदरणीय परम आदरणीय श्री बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीर तांबे साहेब आणि सर्व आप्तेष्ट, सर्व उपस्थित माता भगिनी, तरुण मित्रांनो, जुने लोक खूप अंतर्यामी होते असं म्हटलं जातं. का कोण जाणे हनुमंत काकांच्या आईवडिलांना ते पाळण्यात असताना त्यांनी त्यांचं नाव हनुमंता ठेवलं की त्यांना जणू काही जाणीव झाली होती की आपला चिरंजीव मोठा झाल्यानंतर हनुमंतासारखं या गावावर, तद्वतच या परिसरावर, पठार भागावर आणि थोरात कुटुंबियांसोबत, थोरात परिवारासोबत हनुमंतासारखं राहील, वागेल अशा पद्धतीनं त्यांना जाणीव झाली असेल कदाचित, म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी त्यांच्या आईवडिलांनी हनुमंत ठेवलं आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळं ते नाव सार्थक केलं. वैकुंठवासी भाऊसाहेब थोरात यांच्या विचारांचा वारसा घेऊन त्यांनी आपलं कार्य केलं. आज आपण सर्व त्यांच्या कार्याला मुकलो. आज त्यांच्या जाण्यानं कुटुंबियावर दुःखाचा हिमालय कोसळला. ते दुःख सहन करण्याची शक्ती श्री संत गजानन महाराज या परिवाराला देव. मृतात्म्यात चिरशांती लाभो. मी आलेली सर्व पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, माझा बुरुंगले परिवार, बुरुंगले शिक्षण संस्था आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांना विनम्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खऱ्या अर्थाने आपण बघतो की हा संगमनेर तालुका आणि पाठीमागचे दिवस पाहिले खूप अडचणीचे दिवस असायचे, शेतकऱ्यांसाठी होते, सर्वांसाठीच खूप असे अडचणीचे दिवस होते. या अडचणीतून दिवसातून दुष्काळ असेल, पाण्याची सोय नाही, शेतीची वाढ नाही, या सगळ्या परिस्थितीतून आज एक अत्यंत संपन्न झालेला आणि एक अतिशय राज्यातला अग्रगण्य असा तालुका म्हणून त्याची गणना होते. आदरणीय भाऊसाहेब थोरात दादांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड काम आपल्या मागच्या पिढीने केलं आहे. मागच्या पिढीतील जे धुरंधर नेते होते त्यामध्ये हंता पाटील खेमनर हे देखील एक होते. या पठार भागातून आदरणीय बाजीराव पाटील खेमनर, हंता पाटील खेमनर यांनी आदरणीय दादांना त्या ठिकाणी भरभक्कम अशी साथ दिली आणि अतिशय एकनिष्ठ एक विचार खऱ्या अर्थाने या पिढीचं वैशिष्ट्य होतं. आपले नेते जेव्हा समाजासाठी काम करतात तेव्हा आपण भक्कमपणाने त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, आपण त्यांची साथ दिली पाहिजे. मग हा विचार करताना त्यामध्ये सर्वस्व त्यागाची भूमिका असायची आणि त्यातून त्यांनी हंता पाटील खेमनर यांनी त्या ठिकाणी साथ दिलेली आहे. खूप विकास या परिसराचा झालेला आहे. त्यांनी ते अतिशय हुशार होते. त्यांच्यामध्ये शिक्षण हा मित्रांनो हा काही त्यातला महत्त्वाचा विषय नसतो, परंतु जे एक शहाणपण त्यांच्याकडे होतं ते शहाणपण निश्चितपणाने खूप मोठं होतं आणि त्यामुळे त्यांनी या भागातल्या गोरगरीब जनतेला अतिशय चांगलं नेतृत्व दिलं. मग ते ग्रामपंचायत असेल, विविध संस्था असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून खूप मोठं नेतृत्व त्यांनी दिलं. त्यांचे संस्कार घेऊन शंकर पाटील खेमनर हे देखील अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहेत. आज राज्यामध्ये थोरात साहेब काम करत असताना त्यांच्या पाठीशी अत्यंत भक्कमपणाने खेमनर परिवार, हंता पाटील असतील, सर्व त्यांचे शंकर पाटील अतिशय भक्कमपणे राहिले. शंकर पाटील देखील अतिशय कर्तबगार आहेत, त्यांची कर्तबगारी आपण सर्वजण पाहतो. तेव्हा हे संस्कारामुळेच त्या ठिकाणी घडत असतं. असं एक आपल्यासाठी एक अत्यंत आदरणीय असलेलं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आपल्यातून हरपलेलं आहे. निश्चितच शंकर पाटील आणि त्यांच्या परिवाराला पोरकेपणाची भावना या ठिकाणी पितृछत्र हरपल्यामुळे झालेली आहे. आपण सर्व त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परमेश्वर हंता पाटील खेमनर यांच्या आत्म्यात चिरशांती देवो.
याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, इंद्रजित थोरात, रणजितसिंह देशमुख, चेअरमन बाबा ओहोळ, रामविजय बुरुंगुले, महिला आयोग सदस्या उत्कर्षा रुपवते, अजय फटांगरे, मीराताई शेटे, सुरेश थोरात, सुधीर नवले, D D R Puri, Vishnupant Rahatal, Santosh Hase, Navnath Argade तसेच संगमनेर तालुक्यासह अनेक नेत्यांची हनुमंता पाटील खेमनर यांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजेरी होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.